Kolhapur महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये काट्याची टक्कर झाली. या प्रभागात अत्यंत नाट्यमय घटना घडल्या. या प्रभागातील काँग्रेसचे तीन उमेदवार विजयी घोषित झाले, तर पल्लवी देसाई आणि काँग्रेसच्या सरोज सरनाईक यांच्यामध्ये केवळ सोळा मतांचा फरक होता. त्यानंतर सरोज सरनाईक यांनी फेर मतमोजणीची मागणी केली, पण मतांचा फरक कायम राहत पल्लवी देसाई विजयी झाल्या. त्यापूर्वी या प्रभागातून काँग्रेसचे चारही उमेदवार विजयी झाल्याची बातमी पसरली होती, पण प्रत्यक्षात पल्लवी देसाई यांचा विजय जाहीर झाला आणि या प्रभागात काँग्रेस तीन आणि महायुती एक असं बलाबल निर्माण झालं.
Kolhapur महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाच मध्ये अत्यंत चुरशीनं मतदान झालं. या प्रभागात चौदा हजार पाचशे सत्याऐंशी मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. या मतदारसंघात एकसष्ट पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के मतदान झालं. आज झालेल्या मतमोजणीत काँग्रेसकडून विनायक कारंडे, माजी महापौर स्वाती ओलुजे आणि माजी उपमहापौर अर्जुन माने विजयी झाले. क गटात काँग्रेसच्या सरोज सरनाईक यांच्यापेक्षा भाजपच्या पल्लवी देसाई यांना सोळा मतं जादा पडली होती, पण केवळ सोळा मतांचा फरक असल्यानं सरोज सरनाईक यांनी फेर मतमोजणीची मागणी केली. ही मागणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मान्य केली आणि पुन्हा फेर मतमोजणी झाली. त्यातही पल्लवी देसाई सोळा मतांनी विजयी झाल्याचं घोषित करण्यात आलं. त्यामुळं प्रभाग क्रमांक पाचची निवडणूक चांगलीच चर्चेची ठरली.